नमस्कार महाराष्ट्र, Chand Bhau या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, मी स्क्रीन प्रिंटिंग या विषयावर आधारित बरेचसे व्हिडिओ बनवले. त्यामध्ये मग स्क्रीन प्रिंटिंगची माहिती असेल आणि त्यासोबतच कोरल ड्रॉ या सॉफ्टवेअरची माहिती, कोरल ड्रॉवर काम कसं करायचं, कोरल ड्रॉ कसं हाताळायचं, स्क्रीन प्रिंटिंग, प्रिंटिंगचं साहित्य, म्हणजे सर्व माहिती देणार मी व्हिडिओ चॅनलवर अपलोड केले. त्या व्हिडिओवर तुम्ही भरभर भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आता काही लोकांचे कमेंट आले, काही प्रश्न होते, बरेचसे प्रश्न होते. आता त्या प्रश्नाचं त्या कमेंटमध्ये उत्तर देणं काही माझ्यानं शक्य म्हणजे शक्य होत नव्हतं. मग विचार आला की एक पर्टिक्युलर एक व्हिडिओज बनवून टाकावा, म्हणजे तुमचे सर्व प्रश्न त्या या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रश्न निपटवून टाकायचं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, होऊ शकते व्हिडिओ थोडा मोठा होईल, थोडा लांबलचक होईल, पण एक खात्रीशीर खात्रीशीर सांगू शकतो की तुमचे सर्व प्रश्नाचे उत्तरं या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जातील. तर आता व्हिडिओला सुरुवात करू. तर <clears throat> तर सुरुवात आपण कोरल ड्रॉपासून करू. तर कोरल ड्रॉच्या एका व्हिडिओमध्ये एकाची कमेंट होती की दादा फास्ट टायपिंग कशी करायची. तर फास्ट टायपिंग म्हणजे पटपट टायपिंग करण्याचे बरेचसे विविध मेथड आहेत, खूप सारे ट्रिक्स आहेत. त्याबद्दल मी एक व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी. तो मी या व्हिडिओच्या त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे किंवा वर मग या आय बटनवर तुम्ही चेक करू शकता. आता याच्यानंतर दुसरी कमेंट येते की कोरल ड्रॉमध्ये बॅनर कसं डिझाईन करायचं. तर या विषयावर पण आधारित एक व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर उपलब्ध आहे, त्याची पण मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आता त्या व्हिडिओमध्ये मी बॅनर कसं डिझाईन करायचं ते नाही सांगितलं, तिथे मी व्हिजिटिंग कार्ड की मग थंबनेल, हां आपल्या व्हिडिओचं थंबनेल कसं क्रिएट करायचं ते मी तिथं सांगितलं आहे. पण प्रोसेस बॅनरची की म्हणा किंवा त्या व्हिजिटिंग कार्डची किंवा थंबनेलची प्रोसेस अगदी सेम असते. तर त्या व्हिडिओ तो व्हिडिओ पाहून त्या व्हिडिओ त्या व्हिडिओची मदत घेऊन तुम्ही आपलं काम करू शकता. तर मित्रांनो, यापुढची कमेंट होती की निमंत्रण पत्रिकांमध्ये किंवा लग्न पत्रिकांमध्ये आपण जे छोटे छोटे क्लिप आर्ट वापरतो ते कोरल ड्रॉमध्ये कसे बनवायचे. तर पहा, मी तुम्हाला दाखवतो. इथं पहा, इथे जे मॅटर बनला आहे यावर असे छोटे छोटे क्लिप आर्ट बनवलेले आहेत, असे डिझाईन्स आहेत, असे छोटे छोटे क्लिप आर्ट आहेत. तर ते आपण कोरल ड्रॉवर कसे बनवायचे, तर या विषयावर आधारित माझे एक दोन व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. प्लीज करून त्या माझ्या चॅनलला भेट द्या, तिथे तुम्हाला ते व्हिडिओ भेटून जातील. समजा जरी ते व्हिडिओ नाही भेटले तरी मी त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, किंवा मग वर तुम्ही आय बटनवर पण तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ चेक करू शकता. आता फॉल्ट फॉल्ट म्हणण्यापेक्षा त्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण डिटेल माहिती दिलेली नाही आहे. पूर्ण डिटेल माहिती म्हणजे काय, तर ते जे आपल्याला कोरल ड्रॉवर जेवढं क्रिएट करता येतील त्या क्लिप आर्ट तेवढीच माहिती दिली आहे. म्हणजे कसं पहा, <clears throat> आता ह्या ज्या ह्या तुम्हाला जे दिसत आहे अशा अशा पद्धतीच्या क्लिप आर्ट या किंवा हा हे वर बघा, अशा पद्धतीच्या क्लिप आर्ट तुम्हाला आपल्या कोरल ड्रॉवर क्रिएट करता येते. पण काही काही गोष्टी अशा असतात की आपल्याला त्या कोरल ड्रॉवर क्रिएट नाही करता येत, म्हणजे खूप टफ काम आहे, खूप कठीण काम आहे. जसं उदाहरणार्थ हे डिझाईन पहा, ह्या डिझाईन्स असतील, असं नमस्कार वगैरे डिझाईन असतील, पुन्हा असे सनई चौघडा किंवा राधाकृष्ण असे पुष्कळ सारे आपल्याला आपल्या कोरल ड्रॉवर क्रिएट नाही करता येत. त्यासाठी मग एक दुसरा फंडा आहे, ते आपण इंटरनेटवरून डाउनलोड करून मग त्याला फोटोशॉपमध्ये एडिट करून आपण ते कोरल ड्रॉमध्ये वापरू शकतो. आता ते कसं करता येईल, आपण ते आपल्याला ते डाउनलोड कसं करायचं तर ते तुम्हाला माहीतच आहे, पण ते फोटोशॉपवर कसं एडिट करायचं, मग त्याला आपल्या पी एस डी किंवा पी एन जी फाईलमध्ये कन्वर्ट करून मग आपल्या कोरल ड्रॉमध्ये कसं वापरायचं, हे जर तुम्हाला याची संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर मला एकदा नक्की कमेंट करा. त्या तुमच्या कमेंटची दखल घेऊन त्यावर आधारित एक मस्तपैकी व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवण्याचा प्रयत्न कर प्रयत्न नाही तर नक्की म्हणजे नक्की बनवणार, तर फक्त एकदा नक्की कमेंट करा. तर आता आपण येऊ प्रिंटिंग या विषयावर. तर प्रिंटिंग या विषयावरची एक कमेंट होती की यासाठी लागणारं जे कच्चं सामान आहे किंवा जे जे सामान लागते किंवा कच्चा माल लागते तर ते ते कुठे मिळते, ते कसं मागवायचं, किती सामान लागते, कोणतं सामान लागते आणि त्याबद्दलचा खर्च किती येते. तर आता मित्रांनो खर्चाचं म्हणाल तर मी <clears throat> दोन हजार पंधरा दोन हजार चौदा पंधरामध्ये मी हा व्यवसाय सुरू केला प्रिंटिंगचा. तर त्यावेळेस मला स्क्रीन प्रिंटिंग सुरू करण्यासाठी पाच हजार रुपये खर्च आला. तर आता मित्रांनो विचार करू शकता, ऑलमोस्ट त्या गोष्टीला दहा वर्ष होऊन चालले, तर या दहा वर्षात त्या सामानाची किंमत पण वाढली असेल. तर त्यामुळे मी एक्झॅक्टली त्याची किंमत मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण त्यावेळेस मला पाच हजार रुपये सगळं सामान सगळं सेटअप धरून मला पाच हजार रुपये खर्च आला होता. आता सामान कुठं मिळते, तर आता सामान कुठं मिळते हे मी परफेक्टली सांगू शकत नाही. आता याचं कारण म्हणजे काय, तर तुम्ही महाराष्ट्रात कुठून माझा व्हिडिओ पाहतात त्याची मला काही कल्पना नाही. आता जिथून मी सामान घेतो ते स्थान आहे माझ्या गावापासून तब्बल पंचावन्न साठ किलोमीटर अंतरावर ते सामान मला भेटते, तिथून मी आणतो. पंचावन्न ते साठ किलोमीटर अंतरावर ते दुकान आहे. तर आता तुमचं म्हणाल तर मी तुम्हाला एक उपाय सांगू शकतो. तुमच्या ओळखीचे जर कोणी प्रिंटिंगच्या व्यवसायातले असतील, चांगले प्रिंटर्स असतील, त्यांच्याशी तुम्ही एकदा संपर्क करा आणि त्यांच्याकडून तुम्ही पूर्ण माहिती घेऊन घ्या.
आता एकाचा प एकाची कमेंट आली होती की दादा तुम्ही तिकडून सामान घेऊन कुरिअर करू शकता काय, तर ठीक आहे, मी इकडून कुरिअर करून पाठवू शकतो, पण प्रिंटिंगचं सामान कसं असतं मित्रांनो, जास्त दिवस आपण स्टोअर करून ठेवू शकत नाही, ते खराब होऊन जाते. आणि कमी जर घेतलं तर ते पटपट संपते. आणि चाळीस पन्नास रुपयाचे शंभर रुपयाच्या त्या वस्तू असतात एक एक, काही जे खूप महाग नसते. तर त्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी इक तुम्ही बाहेरून जर कुरिअरनं बोलवतो म्हणाल तर ते पॉसिबल नाही आहे, अशक्य आहे ते की मी वारंवार पाठवू शकणार नाही, कारण मला ते घेण्यासाठी खूप दूर जावं लागते. तर तुमच्या जवळच्या विभागामध्ये, तुमच्या परिसरामध्ये जर कोणी प्रिंटर्स असतील तुमच्या ओळखीचे, त्यांच्याकडून तुम्ही एकदा माहिती घ्या, ते तुम्हाला माहिती देऊन देतील. आता दुसरी कमेंट येते, हां, आता सगळ्यात महत्त्वाची जी कमेंट आहे या सगळ्या या व्हिडिओ बनवण्यामागचं जे उद्देश आहे त्या एका कमेंटवर आहे, तर ते म्हणजे हे प्रिंटिंगचं, दादा म्हणते की मी प्रिंटिंगचं तर व्यवसाय सुरू केला, स्क्रीन प्रिंटिंगचं काम सुरू केलं, पण ते व्यवस्थित होत नाही आहे, तर यावर उपाय काय? तर मित्रांनो, आता सांगायचा मुद्दा म्हणजे प्रिंटिंगचं काम तुमचं व्यवस्थित होत नाही आहे म्हणजे नेमकं होत काय आहे हे अजूनपर्यंत मला समजलं नाही आहे. याच्यामध्ये प्रॉब्लेम तुमचा नेमका कुठे येतो, कारण याच्यामध्ये पुष्कळ सारे प्रॉब्लेम येते, पुष्कळ, एक नाही दोन नाही तर श शेकडो प्रॉब्लेम येतील. तर आता आपण त्या प्रॉब्लेमचं एक एक करून विभाजन करू. तर तुमचं प्रिंटिंगचं व्यवस्थित होत नाही म्हणजे काय, तर स्क्रीन प्रिंटिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे येते ते म्हणजे प्लेट एक्सपोजिंग. एकदा जर प्लेट एक्सपोज व्यवस्थित झाली तर तुमचं सत्तर ऐंशी टक्के काम निपटलं समजा. त्यानंतर मग जे वीस तीस टक्के उरते ते मग प्रिंटिंगमध्ये ते कव्हर होऊन जाते. आता महत्त्वाचा मुद्दा एक्सपोज होणे म्हणजे काय, तर एक्सपोज कधी कधी काय होते, तुम्हाला वाटतं की प्लेटवर अक्षर उमटल्यासारखे दिसतात. आता ही जी प्लेट आहे मी तुम्हाला दाखवतो, या प्लेटवर तुम्हाला एक्सपोज झाल्यासारखं वाटते, म्हणजे अक्षर उमटल्यासारखं दिसते, पण ते मुळात एक्सपोज होतच नाही. ते त्याला काय म्हणतो आपण, अक्षरं खुलत नाही, ते बिलकुल पॅक असतात, प्लेट बिलकुल पॅक असते. आपल्याला फक्त ते दिसून येते की एक्सपोज झाल्यासारखं, पण ते व्यवस्थित ओपन होत नाही, पूर्ण ब्लॉक असते, त्याच्यामुळे शाई याच्या आरपार निघत नाही. आणि याचे बरेचसे आहेत, तर आता एक एक करून आपण त्याचं एक एक मुद्दा पाहूया. आता नेमकं सुरुवातीला एक्सपोजिंग म्हणजे काय, तर आता हे एक्सपोजिंग समजण्यासाठी नेमकी स्क्रीन प्रिंटिंगचा मेथड, स्क्रीन प्रिंटिंग कुठल्या मेथडवर काम करते, त्याची प्रक्रिया काय, म्हणजे त्याचा नेमका गाभा काय आहे ते आपण आधी समजून घेऊ. तर स्क्रीन प्रिंटिंग हा सर्व जो गेम आहे तो सर्व आहे लाईटचा गेम. जसं आधीच्या काळामध्ये निगेटिव्हपासून फोटो बनवत होते ना, बिलकुल त्या सिस्टमवर ऑलमोस्ट जवळजवळ त्या प्रक्रियेवर हे स्क्रीन प्रिंटिंगचं काम आहे. आता ते कसं, तर पहा, आता हे असते प्लेट. आता या प्लेटवर काही केमिकल, आम्ही ते को कोटिंग राहते, केमिकलचं कोटिंग असते, ते कोटिंग याच्यावर आम्ही लावतो. ते कोटिंग लावल्यानंतर जेवढ्या फास्ट होईल, जेवढ्या कमी वेळात होईल ते कोटिंग वाळवून घ्यायची. त्यासाठी आम्ही हेअर ड्रायर वापरतो, जेवढ्या कमी वेळात याला वाळवता येईल. आता हे वाळल्यानंतर याच्यावर जी कोटिंग लावली ती वाळली की मग याच्यावर कुठल्याही प्रकारचा लाईट पडता कामा नये. यावर जर कोणत्याही प्रकारचा लाईट पडला, मग कोणता तुमचा ट्यूबलाईट असो, बल्ब असो, सनलाईट असो किंवा घराबाहेरचा उजेड असो, काही असो काही असो, कुठल्याही प्रकारचा जर याच्यावर प्रकाश पडला तर याच्यावर लावलेली कोटिंग एकदम मजबूत होते. काही मिनिटामध्ये बरं का, काही मिनिटा काही मिनिटामध्ये कोटिंग बिलकुल मजबूत होते. मग ती कुठल्याही प्रकारे धुता येत नाही, पाण्याने पण सहजासहजी निघत नाही, तर ते बिलकुल पॅक होऊन जाते. म्हणून मी तुम्हाला सांगतो की ज ज जास्तीत जास्त हे काम तुम्ही डार्क रूममध्ये करा, जेवढ्या अंधाऱ्या खोलीत तुम्ही कराल तेवढे काम होते. तर आता आम्ही काय करतो, जशी ही कोटिंग झाली, जेवढा फास्ट वाळवता येईल तेवढा फास्ट आम्ही याला वाळवतो. मग काय करतो, याच्या मागच्या साईडनं किंवा इकडच्या साईडनं, जसं आपल्याला ज्या बाजूने एक्सपोज करायचं आहे तिथे आम्ही इथे एक बटर पेपर ठेवतो. बटर पेपर म्हणजे त्याच्यावर मॅटर असते. इथे मॅटर देवा, एक मिनिट मित्रांनो, ते मॅटर मागतो मी. ते कोणतं इथे मागचं, हां ते दे, त्याच्या मागचं ते, हां ते दे, हां. तर पहा मित्रांनो, या प्रकारचं मॅटर बनते. हे तुम्हाला व्यवस्थित दिसत असणार. हे बटर पेपर, बटर पेपर म्हणजे आम्ही याला ट्रेस पेपर म्हणतो. हा आरपार ट्रान्सपरंट पेपर असते, याच्यावर मॅटर कम्प्युटरने टाईप करून प्रिंट केलेला असते. तर आता काय होतं, हा सगळा गेम लाईटचा आहे. तर आता हे आम्ही याच्या असं मागे ठेवतो, असं मागे ठेवून इकडून मग याच्या मागून आम्ही याला लाईट मारतो, म्हणजे प्रकाश दाखवतो. आता प्रकाश दाखवल्यानंतर काय होते, जिथं जिथं हा मॅटर आहे, जे तुम्हाला काळं काळं दिसत आहे, जिथे जिथे हा मॅटर आहे तिथून प्रकाश आरपार जात नाही आणि जेवढा व्हाईट व्हाईट जो पांढरा भाग आहे त्याच्या आरपार प्रकाश जाते. तर काय होते, जिथून प्रकाश जात नाही तो भाग कच्चा राहते आणि ज्या भागातून मॅटर सॉरी ज्या भागातून प्रकाश आरपार जातो तो भाग मजबूत होऊन जातो. मग आम्ही याला पाण्यानं धुवून टाकतो. मग आता काय होते, ज्या भागावर लाईट पोहोचलाच नाही, प्रकाश पोहोचलाच नाही, तो भाग कच्चा असल्यामुळं पाण्याने निघून जाते आणि ज्या भागावर प्रकाश पडला की तो भाग मजबूत होते, तो निघत नाही. मग ते काय होते, अक्षरं ते बिलकुल त्या अक्षरावर जिथे लाईट पोहोचलाच नाही, म्हणजे अक्षराचा जो जो भाग आहे त्याच्यावर लाईट पोहोचलाच नाही, मग ते अक्षरं पाण्याने बिलकुल निघून जातात. मग ही प्लेट पूर्ण ओपन होते. मग ते चेक करण्यासाठी काय करायचं, न्हाव्याचा पंप असते, जे केसाला मारते आणि फुसफुस फुसफुस, ते पंप मारून पाहायचं. इकडनं मारला आणि इकडून जर पाणी निघालं, आरपार जर पाणी निघत असेल तर समजून जायचं की तुमची प्लेट टोटली ओपन झालेली आहे, व्यवस्थित एक्सपोज झालेली आहे. तर हा सगळा मोठा गेम आहे. तर या सगळ्या गेममध्ये कुठे फॉल्ट पडत आहे, एक्सपोजिंग आपलं व्यवस्थित का होत नाही आहे, हे जर तुम्हाला शोधायचं असेल तर त्याच्या खूप साऱ्या ट्रिक्स आहेत. मग आता त्या ट्रिक्स म्हणजे नेमका त्या प्रॉब्लेम होत कशामुळे आहे हे शोधणं महत्त्वाचं आहे. मग त्यामध्ये तुम्हाला सांगतो, मग आता जसं कोटिंग, तुम्ही पहिला पहिला मुद्दा असा आहे की तुम्ही कोटिंग कोणतं वापरता. आता कुणी रेड कोट वापरते, कोणी ग्रीन कोट वापरते, कोणी सुपर कोट वापरते. ज्याची त्याची इच्छा, ज्याचं ज्याले जिथं सोपं वाटते ते आपापल्या पद्धतीनं ते वापरते. आता माझं जर पर्सनली तुम्ही जर म्हणाल तर मी ग्रीन कोट वापरतो, तसं मी रेड कोटही वापरतो. जे मला वेळेवर मिळालं ते मी वापरतो. जनरली मी ग्रीन कोट वापरतो. आता ते कोटिंगचं कसं असते, कोटिंग तुमचं कित कोणत्या क्वालिटीचं आहे त्यावर पण डिपेंड असते. ते तुमचं किती जुनं आहे, एक्सपायर झालं काय, ते पण ज असते, ते पण महत्त्वाचं असते. आता त्या कोटिंगमध्ये तुम्ही काय काय तसंच हे <clears throat> हे बा हे मी वापरतो ग्रीन कोट. आता याच्यामध्ये मी टाकतो हे थोडंसं क्रोमोलिन, हे थोडं याचं पावर कमी करण्यासाठी, जसं नाईंटीमध्ये आपण थोडंसं पाणी टाकतो तसं त्या प्रकारे या कोटिंगमध्ये आपण हे थोडंसं क्रोमोलिन मिक्स करतो, म्हणजे याचं याची पावर थोडी कमी करते. तर हे कोटिंग किती जुनं आहे, याची क्वालिटी काय आहे, याच्यामध्ये पुन्हा सेन्सिटायझर पण टाकल्या जाते पातळ करण्यासाठी. हे कोटिंग पातळ करण्यासाठी सेन्सिटायझरचा पण वापर केला जाते. तर ती कोटिंग तुमच्या किती क्वालिटीची आहे, किती जुनी आहे, किती नवीन आहे, हे त्याच्यावर पण डिपेंड करते. याच्यानंतर जे तुम्ही एक्सपोज करण्यासाठी मागून लाईट प्रकाश जे प्रकाश संयोजन आहे तुमचं, तुम्ही लाईट कोणता वापरता ते महत्त्वाचं आहे. मग तुम्ही ट्यूबलाईट वापरता, सनलाईट वापरता की सी एफ एल वापरता, तुम्ही कोणत्या प्रकारचा लाईट वापरता, तो किती प्र प्रखर आहे, किती डीम आहे, ते याच्यावर असते. त्याच्यानंतर येते महत्त्वाची गोष्ट टायमिंग. तुम्ही त्या लाईटमध्ये किती वेळ ते एक्सपोजिंगसाठी ठेवला आहे. जसं जनरली मी पाच ते सहा मिनिट ठेवतो लाईट खाली, तर तुम्ही ते किती वेळ ठेवताय त्याच्यावर पण डिपेंड करते. कमी वेळ, कधी कधी काय होते, कमी वेळ ठेवलं की ते प्लेट कच्ची असते, मग पाणी लावलं की पूर्ण निघून जाते. मग कधी कधी असं होते थोडा वेळ जास्त झाला की मग प्लेट पूर्ण ब्लॉक होऊन जाते, मग ते लवकर सहजासहजी धुतलं तरी निघत नाही. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला अनुभवातून हळूहळू हळूहळू काम करता करता काम करता करता हळूहळू तुमच्या अनुभवातून तुम्हाला शिकता येते. आता ह्या सगळ्या गोष्टीची सांगड घालावं लागते. कोणती, तर तुमची कोटिंग, तुमची लाइटिंग, तुमचं टायमिंग, ह्या तिन्ही गोष्टीची व्यवस्थित सांगड बसली, व्यवस्थित बसलं, साच्यामध्ये उतरलं की मग समजून जा तुमची प्लेट शंभर टक्के एक्सपोज झालीच. आणि एकदा का तुमची जर प्लेट व्यवस्थित एक्सपोज झाली तर समोरचं काम एकदम सोपं आहे. तर हे तुम्हाला समजून आलंच असेल. तर आता सगळ्यात पुन्हा महत्त्वाचं म्हणजे तुमचं बटर पेपर. आता जे मी हे बटर पेपर वापरलं यावरचं मॅटर, तर यावर जे तुम्हाला टोनर दिसत आहे, आता टोनर म्हणजे काय, तर हे प्रिंटिंग टोनर, हे जे काळी शाई, याला म्हणतो आम्ही काळी शाई. आता बटर पेपर पण तेवढंच महत्त्वाचं ठरते. आता हे किती ट्रान्सपरंट आहे, किती पारदर्शी आहे हे याच्यावर पण डिपेंड करते. आणि या हे जे काळे अक्षर आहेत हे किती डार्क आहेत याच्यावर पण डिपेंड करते. आता समजा जर तुम्ही हा जो बटर पेपर आहे, जो ट्रेस पेपर आहे, हा जर तुम्ही कमी ट्रान्सपरंट असेल तर याच्यातून प्रकाश जास्त आरपार जाणार नाही.
मग तुमची टोटली प्लेट खराब होण्याची शक्यता असते. किंवा जास्त ट्रान्सपरंट असेल तरीही प्रॉब्लेम होऊ शकतो. परत हे जे अक्षर आहे त्याच्यावरचे काळे काळे अक्षर आहेत, हे जेवढे जास्त डार्क असतील तेवढे याचा प्रकाश रोखून धरण्याची जी पॉवर आहे ती जास्त असेल. म्हणजे काय, हे जेवढं जास्त काळं, जेवढं जास्त डार्क, तर याची कॅपॅसिटी, प्रकाश रोखून धरण्याची कॅपॅसिटी वाढेल. म्हणजे काय, तर या जो आपण प्रकाश मागून देतोय तो याला समोर जाऊ देणार नाही आणि समोर जर प्रकाश गेलाच नाही तर आपली प्लेट व्यवस्थित एक्सपोज होईल. हे पण तुम्ही चेक करा. आणि त्यासोबत तुम्ही कुठल्या प्रिंटरवर काम करताय ते पण महत्त्वाचं आहे. जनरली आता मी कोणत्या कंपनीचं कोणत्या कंपनीला प्रमोट करणार नाही, पण जनरली मी कॅनॉनचं टू नाईन डबल झिरो हे प्रिंटर मी वापरतो आणि सगळ्यात बेस्ट प्रिंटर आहे. प्लस प्रिंटरला कमांड देतानासुद्धा व्यवस्थित चेक करा की जास्त डार्क आलं पाहिजे. तुम्ही कस्टमरला जेव्हा प्रूफ तपासण्यासाठी देता तर ते कमी डार्क असलं काय कसं असलं तरी चालते, पण बटर पेपरवर प्रिंट घेताना जेवढं जास्त डार्क घेता येईल तेवढं तुम्ही हे डार्क घ्या. तर आता माझ्या तरी मते तुमच्या काही समस्या मिटल्या असतील असं मला वाटत आहे. आता याच्यानंतर मी डायरेक्ट तुम्हाला भेटणार प्रिंट करताना. पण असं होत आहे मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होत आहे, तर व्हिडिओ जर एकदमच मोठा होत असेल तर मी एडिटिंगला जेव्हा बसेल आणि जर व्हिडिओ जास्त मोठा झाला तर मी दोन भागामध्ये हा व्हिडिओ दोन भागामध्ये बनवेल आणि जर छोटा झाला तर मी एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण दाखवेल. आता समोरची स्टेप आहे ती डायरेक्ट प्रिंटिंग. तर आता स जर तुम्हाला समजलं असेल की हे कोटिंग वगैरे आणि एक्सपोजिंग काय असते तर तुम्ही नक्की कमेंट करा. नाही समजलं असेल तरी कमेंट करा. म्हणजे काय, तर तुम्हाला कुठपर्यंत माझी भाषा समजते, माझं समजवणं तुम्हाला कुठ कुठपर्यंत समजते हे मला समजून आलं पाहिजे. जर तुम्हाला अजून नाही समजलं असेल तर अजून मी तुम्हाला कशा पद्धतीने सांगावं, किती चांगल्या पद्धतीने सांगता येईल तेवढे मी माझा बेस्ट देण्याचा प्रयत्न करीन. तर आता आपण भेटू समोर प्रिंटिंगवर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. जर माझ्या या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि समोर उपयुक्त वाटल्यास शेअर करा. धन्यवाद.